नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता हे आपले इथं गावरान बोकड आहेत. तर हे बोकड आपण अ, सध्या विक्री केलेले आहेत. आता आज यांना नेणार आहेत व्यापारी. तर हे बोकडं आपण सुरुवातीला बंदिस्त केले होते, पूर्णतः बंदिस्त मित्रांनो. तर बंदिस्त केल्याच्या नंतर जे आपले नवीन बॅच आली पिल्ल्याची, तर त्या पिल्लांना जागा पुरत नव्हती. त्या कारणामुळे आपण यांना सोडलं. तर सोडल्याच्या नंतर हे बोकडं आहेत मित्रांनो, याची तब्येत शेळ्यामध्ये तशी हे डाऊन झाली. तर त्या कारणामुळे आपल्याला थोडीशी पैसे कमी आले याच्यामधले. संपूर्ण अकरा नग आहेत मित्रांनो, हे अकरा बोकडच आहेत, पण याच्यामध्ये संपूर्ण काही जे नऊ बोकडं आहेत ते साधारणतः सात सात महिन्याचे असेल आणि त्याच्यामध्ये दोन बोकड हे <clears throat> तीन साडेतीन तीन महिन्याचे अशा दरम्यान आहेत. तर हे बोकडांची आपण <clears throat> विक्री सात सात हजारानं संपूर्ण अख्खा लॉटच दिला आहे मित्रांनो. हे एकाखाली एक आले संपूर्ण याच्यामध्ये. तर संपूर्ण लॉट म्हणजे आपण सात सात हजाराने दिलेलं आहे. तर सात आणि ते संपूर्णच याच्यामध्ये धरलं मित्रांनो, संपूर्ण सत्तर हजारामध्ये आपण हे पिल्ल्यांची विक्री आज केली आज. तर आज हे जाणार आहेत. तर जाण्याच्या अगोदर म्हटलं एक व्हिडिओ बनवावा. तर शेळीपालन परवडत नाही असे म्हणणाऱ्या माझ्या भावांना, तर भाऊ <clears throat> आठ महिने तर बघा सत्तर हजार, तर हे जेवढे चाललेत सात महिने, साधारण सात महिने आठ महिने झालेच नाही, तर हे पिल्ले आहेत आणि याच्यापेक्षा डबल तब्येती पाटीच्या चांगल्या आहेत मित्रांनो. संपूर्ण पाटी आठ आठ साडेआठ आठ हजाराला जातील. तर पाटी आपल्याजवळ बारा पाटी आहेत, तर त्यांचीही तब्येत एक नंबर आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.